जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन झालेले आहेत. टोमॅटोला बाजारभाव साधारणतः 150 ते 200 रुपये मिळत आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज झालेला आहे. 4 दिवस पडलेल्या पावसामुळे टोमॅटोची वाताहत झालेली आहे. साधारण 150 ते 200 रुपये बाजारभाव मिळतोय. काही ठिकाणी तर आता आपण या ठिकाणी पाहतोय टोमॅटो घ्यायला व्यापारी सुद्धा धजावत नाही, त्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव खूप डाऊन झालेला पाहायला मिळतोय. साहेब नमस्कार हो, काय भाव टोमॅटोला आज?
डावणी साहेब, गिरायकच नाही.
किती रुपये? गिरायकच नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 150 ते 200 रुपये बाजारभाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी खूप नाराज आहे. टोमॅटो घ्यायला गिरायक नाही अशी परिस्थिती. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. जामखेड.
जामखेड. काय भाव मागताय?
मागायचे 150.
150 रुपये मागताय.
हम्म.
किती लागवड आहे?
लागवड 2 एकर आहे.
2 एकर आहे.
हां.
किती खर्च येतो?
काय एक येतो 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हां.
कितवा तोडा आहे?
तो आता तिसरा तोडा आहे.
वाहतुकीला एका क्रेटला खर्च किती येतो?
तो आता गेला एक तो 70 रुपये एका कॅरेट.
70 रुपये. काय मार्केटला काय सूचना?
काय नाही मार्केटला काय नाही.
काय सूचना नाही. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही आलो राहुरीवरून.
राहुरीवरून. एवढे खूप लांब येता, काय एवढे लांब यायचं कारण?
टमाटे विकायला.
तिकडे मार्केट उपलब्ध नाही नाहीये.
नाही आहे.
काय मार्केटला सूचना?
सूचना नाही.
काय सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 10 ते 12 हजार क्रेटची आवक झाली असावी, परंतु बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचे तोंडचं पाणी पळालेलं आहे.
मार्केट मंदी झाली.
एक नंबर माल आहे, परंतु गिऱ्हाईक नसल्यामुळे आणि बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
बीडवर.
बीडवरून आले. बघा, खूप दूरवरून शेतकरी येत आहेत या ठिकाणी. टोमॅटो खूप चांगले आहेत, परंतु पुढे गिऱ्हाईक नसल्यामुळे बाजारभाव मिळत नाही. भाईसाहेब नमस्ते, काय रेट आहे आज?
नमस्कार, बोला ना. आज माल 175 40 पर्यंत.
150,
150 40 पर्यंत.
140,
150, 180, 200, 250 पर्यंत पण गेले.
180, 200 पर्यंत, 200 250 पर्यंत आहे. परंतु या कमी बाजारभावामध्ये शेतकऱ्याचा काही फायदा होत नाही, तोटा होतोय. शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहेत. दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत. आता आपण पाहतो हे रात्री मुक्कामी आले असावेत, सकाळी टोमॅटो या ठिकाणी विक्रीला घेऊन आले आणि बाजारभाव पडलेत. बिचाऱ्यांनी काय करायचं? भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
शेतकऱ्याचे फार बेकारी झाले फार शेतकरी. आम्ही
सिद्धटेक, कर्जत.
सिद्धटेक कर्जतवरनं. किती किलोमीटर आहे?
150.
किती वाजता निघाले?
रात्री 10 वाजता.
भाऊ तुम्ही कुठून आले?
किती आम्ही
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
काय 70 180, 70 180.
70, 180. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय मार्केट कमी आता काय होत नाही मार्केट कमी.
काय सूचना नाही. तर बाजारभाव पडले, बाजारभाव वाढले पाहिजे, नक्की बरोबर आहे.
काय बाजार आता मार्केट कमी तर काय शासनाने काहीतरी काय केलं पाहिजे.
या ठिकाणी कोथिंबिरीचे बाजारभाव पडल्यामुळे आणि त्याचा सेल न झाल्यामुळे हा सगळा माल या ठिकाणी पडून होता. आता सकाळी हा सगळा माल उचलला जातोय. नाशिवंत माल आहे. बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतोय. टोमॅटोला गिराईक नाही अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून शेतकरी टोमॅटो विक्री करायला आणतायत, परंतु पैसे होत नाही, त्यामुळे शेतकरी खूप नाराज आहे.
नाही येणार.
परत येणार नाही. भाऊ कुठून आले?
हा ना, लय काय आम्ही आलोय नगर जिल्ह्यातून, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. कुठलं गाव आहे?
आम्ही पारनेर.
कुठली व्हरायटी आहे ही?
मेघदूत.
मेघदूत. कितवा तोडा आहे?
हा आता तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. किती क्रेट गेले आतापर्यंत?
आतापर्यंत गेले 300.
एकरी खर्च किती येतो?
आता माया एकरी झाला 2 लाख रुपये खर्च.
काय मार्केट कमिटीला सूचना?
मार्केट कमी एकच सूचना आहे, टमाटे लवकर खरेदी करा आणि आम्हाला घरी जाऊन या, परत आम्हाला यायचं नाही.
लवकर खरेदी, परत इकडे मार्केटला यायचंच नाही. भाऊ काय तुमचं काय सूचना?
रेट वाढ आज काय तरी करा ना.
आता काय नाशिवंत माल आहे, पुढे गिरायक असेल तर तुमचा माल सेल होणार. भाऊ तुम्ही कुठून आले?
आम्ही वाडेगावान, वाडेगावान.
वाडेगावात. ही कुठली व्हरायटी आहे?
व्हरायटीचे हे मेघदूत.
काय भाव मागतायत?
काय मागते 100 रुपये, 150 रुपये.
100-150 रुपये. कितवा तोडा आहे?
हा पाचवा.
पावसाचा फटका बसला,
भरपूर. हे बघा, असे पिवळसर झाले, फाकायला लागलं, फाटायला लागलं.
क्रॅकिंग वाढलेलं आहे. आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतो म्हणून दूरवरचे शेतकरी येत असतात, परंतु बाजारभाव डाऊन झाल्यामुळे हा शेतकरी प्रचंड नाराज आहे. अक्षरशः या ठिकाणी गाड्या लावून व्यापाऱ्यांची वाट पाहतायत. व्यापारी देखील इकडे फिरकत नाही, हे सुद्धा दुर्दैव आहे. अर्थात पुढे गिराईक नाही असं सांगितलं जात आहे. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. अहिल्यानगर.
अहिल्यानगर. कुठली व्हरायटी?
अरे मग
आर्यमान. काय भाव मागतायत?
200 रुपये मागतो.
200 रुपये मागतात.
हो,
बाबा एकरी खर्च किती येतो?
1 लाखाच्या पुढे जातो.
1 लाखाच्या पुढे. कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला सूचना?
चांगलं मार्केट कमिटी काय करेन, बाजारच तसे असले, बाजार भाव डाऊन झाले मार्केट.
बाजार भाव डाऊन झाले, बरोबर. माल एक नंबर आहे, बाजार भाव डाऊन झाल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे. आता आपण पाहतोय, पहा एक नंबर सोन्यासारखा माल आहे, परंतु पुढे गिराईक नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला गिराईक नाही अशी परिस्थिती आहे. साहेब नमस्कार हो दांगड साहेब, टोमॅटोला काय बाजार भाव आहे आज?
नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार. टोमॅटो 200-250 रुपये.
200-250.
मेघदूत, साऊ, आर्यमान.
150 ते 250. मेघदूत 250 रुपये. साऊ पण 250 रुपये. आर्यमान 200 रुपये.
आता हे सगळीकडे गिराईकच नाहीये.
माल क्वालिटी पावसामुळे जरा गडबड झाली.
आता हे पहा, एक नंबर माल आहे. काय आता याला काय अडचणच नाही ना.
पावसामुळे क्वालिटी गडबड झालेली आहे पहा.
अच्छा, काय थोडेफार मत होणार ना.
हो, त्याच्यामुळे माल उभे आहेत, बाकी काय नाही. माल पोहोचत नाहीत.
काय बाजार वाढतील?
नाही, माल सुधारल्यानंतरच वाढतो.
अच्छा, मालाची गुणवत्ता आता बागा उरकत आलेल्या आहे, त्यामुळे बाजारभाव डाऊन झालेले आहेत.
गुणवत्ता सुधार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतोय. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. सध्या शेतकरी खूप नाराजी व्यक्त करतोय. पावसामुळे अक्षरशः बागा खराब झाल्यात आणि इथं जर बाजारभाव नाही मिळाला तर शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. दौंड तालुका, लोणारवाडी गाव.
दौंडवरून आले. किती क्रेट आहे?
150 कॅरेट आणले.
150 क्रेट. काय भाव मागतायत?
मग इकले 200, 225 रुपये, 150 रुपये.
200 225 रुपये
आजची सध्याची परिस्थिती आज लय बिकट परिस्थिती. माल एक तर पावसामुळं मालाची बी क्वालिटी आहे ना, आता इथं बाजारात आलं तर बाजार भेटणार.
बाजारभाव भेटेल. बरोबर आहे.
हो,
शेतकऱ्याची अवस्था खूप दयनीय झालेली आहे.
शेतकऱ्याची अवस्था एवढी बिकट आहे ना, हिला एकरी लाख 1.25 लाख खर्च येतो, जर ही अशी परिस्थिती राहिली तर खर्च पण निघणार नाही.
बरोबर बरोबर आहे.
वाहतूक खर्च, तोडणी खर्च आणि मजुरी यांना एवढं पैसे जातात.
नाशिवंत माल आहे, पुढे गिराईक नाही.
औषध पाणी तर ते वेगळंच आणि शेतकऱ्याचं स्वतः मालकाचं कष्ट तर ते वेगळंच राहते.
बरोबर आहे. शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. मालाची गुणवत्ता खूप चांगली आहे. पावसामुळे थोडं नुकसान झाले, परंतु बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. आपल्यासोबत हा नेहमीचा परिचित भाऊ आहे. भाऊ नमस्कार, काय भाव जातो टोमॅटो आज?
नमस्कार. टोमॅटो आज चांगले आहे, 200, 250, 300 रुपये चांगले मॉलचे, फक्त कवचित वगैरे.
200, 250, 300 पर्यंत मॉलचा माल. काय मार्केट कमिटीला काही सूचना वगैरे?
तसं जादा करून मार्केटला काय आता माला पुढं मार्केट काय करणार आहे बाजारापुढं.
आवक घटलेली आहे, पाऊस पडलेला आहे.
नाही, आज जरा आवक जादा झाली, 2 दिवस पावसामुळे आवक कमी झाली ती, पण काल अंदाज नाही, पण रोजच्या पेक्षा ह्या 2 दिवसापेक्षा नक्की जादा आहे आज आवक.
आज किती आवक असेल? 2 दिवसापेक्षा जास्त आहे.
त्याच्यामुळे आज बाजारची परिस्थिती बेकार आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळतो अशीच लोकांची अपेक्षा होती आणि आहे, परंतु आज बाजारभाव 150, 175, 200 रुपये मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्याचा चेहरा आपल्याला सुकलेला पाहायला मिळतोय. व्यापारी सुद्धा इकडे फिरकत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. भाऊ नमस्कार हो. भाऊ तुम्ही कुठून आले?
राशील.
राशीन. कुठली व्हरायटी घेऊन आले?
2048.
2048 म्हणजे मेघदूत. काय भाव मागतायत?
काय 150 200.
कितवा तोडा आहे?
सहावा सातवा आहे.
सहावा सातवा तोडा आहे. काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही.
काय सूचना नाही. हो आपण नमस्कार.
नमस्कार.
आज 17 सप्टेंबर 2025. काय टोमॅटोला गिऱ्हाईक नाही,
गिरायक नाही, सगळ्या पार्टी हिवरगावला गेल्या.
सगळ्या पार्टी हिवरगावला गेल्या.
हा, नाशिक
काय बाजार कशामुळे पडले?
बाजार नाशिक पट्ट्यामुळे.
नाशिक पट्ट्यामुळे. काय बाजार भाव आहेत आज?
आज तशी मार्केटला आलो मी, पण हिवरगाव 150, हिवरगाव 150, 200, 250, नवा माल 250 रुपये.
आत्ताशी आलेत पण तरी अंदाज घेतला असेल ना? 150 200. मग इथे तशीच परिस्थिती आहे.
इथं पण माल हलके आहेत ना.
काय बाजार वाढतील?
बाजार आता दसऱ्यापर्यंत नाही सांगू शकत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 150 ते 200 रुपयापर्यंतचा मिळतोय. म्हणजे मेघदूत, आर्यमान साहू, त्याचबरोबर 108 या सगळ्या व्हरायटींचे बाजारभाव पडलेले आहेत. त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराजी व्यक्त करतोय. पुढे सुद्धा गिऱ्हाईक नाही, त्यामुळे शेतकऱ्याची ही नाराजी आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 150 ते 200 रुपयापर्यंतचा मिळतोय. आणि या कमी बाजारभावामुळे शेतकरी खूप नाराजी व्यक्त करतोय. नाशिवंत माल जरी असला तरी व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे व्हावेत हा शेतकऱ्याची नाराजी पाहता या ठिकाणी सगळे शेतकरी आज गिऱ्हाईकाची वाट पाहतात, परंतु व्यापारी कोणी इकडे फिरकत नाही. मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे या संदर्भामध्ये आपण योग्य दखल घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. 17 सप्टेंबर 2025 रोजी मेघदूत, आर्यमान साहू या व्हरायटीला बाजारभाव साधारण 150 ते 200 रुपयापर्यंत मिळतोय. होणारा महागडा खर्च आणि सध्याचा मिळणारा बाजारभाव याच्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण मात्र जुळत नाही. खूप लांबवरून शेतकरी या ठिकाणी येतात. यंदा पडलेल्या पावसामुळे टोमॅटोचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. जे शेतकरी दूरवरून येतात त्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, पावसाळी वातावरण आहे, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा. घरी आपली कोणीतरी वाट पाहत असतं, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. मग इतर पाहताय ठीक आहे, बाजारभाव कमी जास्त होतील, वाढतील, पुढे काही होतील, परंतु स्वतःची काळजी घ्या. तुमच्या इथल्या व्यापाऱ्यांकडनं पैसे मिळाले नाही, एखाद्या व्यापाऱ्याने अडवणूक केली तर इथं मार्केट कमिटीचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तक्रार करा, अशी सगळी शेतकरी बांधवांना विनंती आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. शेतकऱ्या तळहाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाची काळजी घेत असतो, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी हतबल आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.